तुम्हाला सगळं मान्य असणार.
नाही नाही, ऐका की मुद्दा तर तुम्ही नॉर्मल ऐकून घ्या. 400 वर्ष लागले आपल्याला संभाजी महाराज समजायला. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांची किती पुस्तकं अवेलेबल होती? वासी बेंद्रेने 1950 साली बाहेरच्या देशात जाऊन महाराजांवर अभ्यास करून ती पुस्तकं इथं आणलेली. मग आम्ही त्याचा पुरावा मान्य करणार ना. महाराष्ट्राचं पुस्तकच शिल्लकच नसतील, अवेलेबल नसतील.
परंतु विदेशातल्या
हो.
ऐका, ते पांडू विदेशातलं नाही.
आज जी पुस्तकं छापलेली आहेत ती सगळी विदेशातून माहिती आणलेली आहे.
पुरावे मान्य नाहीत का?
ऐका ऐका मॅडम, विदेशातले नाही, त्या समकालीन इंग्रजांचे गव्हर्नर पांडुचेरीमध्ये बसलेले ते.
समकालीन
त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे आणि भारतातल्या लेखकांवर तुमचा विश्वास नाही.
बर, काय म्हणाल?
समकालीन नाही, नाही, ती कादंबरी आहे ना.
ऐका ऐका.
म्हणताय ना तुम्ही, कारकून जे म्हणताय ना, तो कारकून नेमका कोण होता?
कारकून शोधण्याचं काम
हे तुम्हाला पत्र देतो, तुम्ही त्याचा ते काम तुमचे आहे शोधायची.
मग आम्हाला दोषी ठरवायचं तसं ठरवलंय का?
आणि नाव कुठल्या समाजाचं?
ऐका, छत्रपती
आम्हाला दोषी ठरवायचंय का? अजून पण आमच्या घरामध्ये एक लक्षात घ्या, अजून पण गावाकडनं जर तांदूळ आला तर आमच्या बहिणीकडे पहिला जातो, हे लक्षात घ्या. अजून 350 वर्ष झाले.
आणि छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर त्यांच्या मुलाला, राजे शिर्क्यांची मुलगी आहे. अहो, आज जर त्याला जर ठार मारलं तर त्याची मुलं मुली एक दुसऱ्याचे संबंध होतील का? मी काय म्हणतोय?
त्याच्यानंतर 9 संबंध.
अहो, त्याच्यानंतर 13 सैनिक आहे, त्याच्यानंतर 13 सैनिक आहे आतापर्यंत. अहो, त्याच्यानंतर सैनिक आहे 13.
तर चित्रपटामध्ये आणखी एक सीन नोटीस केलाय की त्याच्यामध्ये वतनदारी मागवली होती दाभोळची शिर्के बंधूंनी, गणोजी आणि
ऐका राजे, ऐका, शिरकान त्याच्यात ऐका, बर बर बर, ऐका, शिर्के घराणे छत्रपती शिवाजीराय, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजांच्या आधी 350 वर्षापासून राजघराणे आहे. छत्रपती घराण्यांच्या आधी राजे शिर्के हे 350 वर्षाचे राजे आहेत. ते रायगड सुद्धा आमच्याकडे 300 वर्ष होता, 300 350 वर्ष. ऐका, राजे शिर्क्यांचा मग हे शिरकान, शिरकान जे कोकण आणि बाकी मुंबईचा बाकी जे भाग आहे ह्याला शिरकान होतं, त्यात किरकान काहीतरी वेगळंच दाखवलं मुद्दाम. शिरकान हा भाग हा पूर्ण स्वराज्याच्या विलीन करण्याच्या आधी हा विश्वासाने दिलेला आहे. आम्हाला वतन पाहिजे होतं ना, आम्ही सगळं पूर्ण राज्य नव्हतं दिलं. राजे शिर्क्यांकडे 350 वर्ष हे राज्य होतं. शिरकान, शिरकान स्वतःचं राज्य, शिर्क्यांचं राज्य होतं. हे छत्रपतींच्या आधीच बोलतोय मी. छत्रपती होण्यासाठी, स्वराज्य निर्माणासाठी शिर्क्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. हे विसरता कामा नाहीये.
पण सर, महाराजांनी वतन बंद केलं.
नाही, नाही,
मी वतन हा परत एकदा सांगतोय, वतनदारीचा गोष्ट.
आहे ना. वतन ज्या ज्या आता मी कुठल्या तरी गावात राहत असो, हा घरातला मुद्दा आहे. कारकुनांनी ऐका, कारकुनांनी, कारकून म्हणजे जे काय सरचिटणीस असतील त्यावेळेचे, या द्वेषापोटी, मी परत सांगतोय, कुणाची जात बीत काय नाही, छत्रपती संभाजीराजे सर्वांचे धर्मवीर हे नंतर बनवण्यात आले, ते सर्व जाती धर्माचे छत्रपती होते. आठ आठ भाषा सगळ्या गोष्टी येणाऱ्या, एक कायदे पंडित होते, त्यांना कधीच जात बीत दिसली नाही. पण
गोष्ट पोर्तुगीजाला समजली आहे का? ती गोष्ट जे राज्यकर्ते संभाजीराजेनंतर होते त्यांच्या लक्षात आलं नाही एखाद्या कारकुनाने तिकडे चोरी केली.
मग मी तुम्हाला काय म्हणतोय, कुणाला कशा पद्धतीने काय केलं बघा इतिहास, आता बरेचसे इतिहास तज्ज्ञ, संशोधक ह्या आमच्या सगळ्यांचे आमच्याकडं प्रस्ताव म्हणजे प्रस्ताविक आले किंवा त्यांच्या भावना आल्या की साफ चुकीचं आहे.
पुढे राहिले.
आणि मला असं वाटतं हा संशोधनाचा भाग आहे. मला एकच शेवट, मला असं वाटतं की राजे शिर्क्यांवर कुठेतरी अन्याय होत आहे.
तुम्हाला असं म्हणायचं का त्या कारकुनाने गैरसमज करून
बरोबर बरोबर.
त्यांच्याच प्रश्नाला धरून प्रश्न आहे. कारकुनीने बदलली, बखर जी लिहिली गेली.
ऐका, बखर बखर म्हणतोय, बखर ज्या छत्रपती संभाजी राजाने ज्याला हत्तीच्या पायाखाली घातलं त्याचा नातू जर बखर लिहित असेल, ऐका, 122 वर्षानंतर, 122 वर्षानंतर लिहित असेल, बरं तुमच्या आजोबाला जर कुणी मारला असेल तर तुमच्या डोक्यात राग नसेल ना?
122 वर्ष,
अरे माझ्या आजोबाला वडिलांना मारलंय तर माझ्या नातूने काय लिहिलं पाहिजे की नाही ह्याला काहीतरी कशा पद्धतीने, ते कायदे पंडित होते, चतुर होते, त्यांच्याकडे चिठ्ठीशी होती, लिखाण होतं, लेखन. आम्ही फक्त लढायचं काम केलं हो.
गद्दारी अनाजी पंतांनी केली का?
असं तुम्ही शोधायचे ते ते तुम्ही शोधाय.
गद्दारी
नाही नाही सर, सर असं कोणाचं, एक मिनिट एक minute sir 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 एक सर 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 हो, मला असं वाटतं संशोधनाचा भाग आहे.
इतिहासाचा भाग आहे. साबूत
सर सर माझी विनंती आहे, माझी विनंती आहे. हो, ते तुमच्या पुढे सगळा इतिहास पुढे आहे ना.
आतापर्यंत जो इतिहास लिहिलेला आहे महाराजांवर किंवा संभाजी महाराजांवर, हा तुम्ही म्हणताय की कादंबऱ्या किंवा जो काही इतिहास लिहिला गेला हा सगळा काल्पनिक आहे.
कादंबरी या इतिहास काल्पनिक नसतो.
कादंबरी छावा ही काल्पनिक.
छावा कादंबरी ऐका,
सोनितामाने लिहिलेलं आहे.
कादंबरी
ऐका ना, तसं नाही मॅडम.
बघा, एक
मॅडम मॅडम त्यांनी छावाचं दिलंय का नाही? छावावर आम्ही घेतलोय.
एक मिनिट ऐका.
कादंबरी काल्पनिक आहे. सर सर छावा छावा कादंबरी काल्पनिक आहे.
थांबा एक मिनिट.
विषय असा आहे याच्यातला. सर सर एक मिनिट. छावा कादंबरी काल्पनिक आहे मान्य आहे.
ओके.
तुम्ही म्हणताय शिर्के घराणं तुमचं, आम्ही तेही मान्य करतो. तुम्ही जे म्हणताय की छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या लोकांनी गद्दारी केली त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं आणि त्यांच्या नातूनी ती बखर लिहिली.
ऐका, तसा तसा पुरावा.
सर, सर, एक-
हा.
त्यांनी बखर लिहिली. आकसापोटी ती बखर लिहिली गेली का?
द्वेषापोटी.
एक एक आकसापोटी ती बखर लिहिली गेली का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ज्या वंशजांनी ती बखर लिहिली, जुनी दुश्मनी काढण्यासाठी ती बखर लिहिली का आणि बखरीत चुकीची माहिती शिर्केंच्या विरोधात दिली गेली का?
असू शकतं.
नाही नाही, ऐका ऐका, हे संशोधन ऐका सर, हे कुणाला ऐका सर, तुम्ही पत्रकार लोक आहेत, खूप हुशार आहेत. मला असं वाटतं आमच्या तोंडातनं काढू नका.
नाही.
आम्हाला फक्त एवढंच कळतं की राजे शिर्के स्वराज्यनिष्ठ होते, त्यांनी स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान दिलं. हे संशोधनाचा भाग आहे आणि आपण तुम्ही करा ना सर संशोधनाचा एक
आपण मान्य करू. संभाजीराजेंना पकडलं त्यावेळेला राजे शिर्के कोणत्या बाजूला होते ते सांगा.
आता कोणतं आमचं स्वतःचं राज्य होतं, आमच्याकडे वेगळे अहो, बघा, आमचं
तुम्हाला एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला असं म्हणायचं ज्यावेळेस पकडले गेले राजे त्यावेळेस उत्तेकर हे तिथे उभे होते असं म्हणायचंय का?
राज्य स्वराज्य
असं नाही ना.
एक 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 एक
2 मिनिटं थांबा.
यस, आम्ही सहमत आहे. उत्तेकरांनी एवढा एवढा सुंदर चित्रपट आजपर्यंत भारतात देशात कधी झाला नाही छत्रपती संभाजीराजेवर. पण आमचा आक्षेप आहे की जे आक्षेपार्ह कंटेंट्स आहेत, जिथं जी व्हिडिओग्राफी झाली, जे प्रकाशित झाले, ते थोडंसं डिलीट करून पुढे जावं. आम्ही त्यांच्याबरोबर.
एक मिनिट, एक मिनिट, मला एक मिनिट थांबा, थांबा. तुमच्या ह्याच्यातच एक उत्तर आहे. एकच मिनिट थांबा. लेझिमचा जो विषय होता, लेझिमचा, तो कसा कट केला हो? कसा केला? त्यावेळेस पण झाले ना हल्ला गुल्ला.
त्यावेळेस छत्रपती
तेव्हा चाललं.
छत्रपती उदयनराजेंनी त्यावेळेस स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की जे काही असे वेगळे आक्षेपार्ह कंटेंट किंवा काय असेल एखाद दुसरं तर ते काढून टाका. त्यांनी तेवढंही सांगितलं होतं. त्यावेळेस त्यांनी ते करायला पाहिजे होतं ना. आणि त्याच्या आधी 8 दिवस आधी आपण पत्रव्यवहार केलेला त्यांच्याशी.
बघा, हे पत्र दिलं नाही. बघा ना, हे अमित राजेंनी आमच्या मॅडम
सगळ्या थांबा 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 थांबा, ते सांगते ते सांगते.
आमच्या अमित राज
हे सगळ्यांची तुम्ही ह्या सगळ्यांचे पोच आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही
चित्रपट
सेन्सर बोर्डाचे सगळे अधिकाऱ्यांना 8 दिवस आधी आपण पत्रव्यवहार केला.
हो, हे बघा. हे बघा, इथं उल्लेख आहे बघा.
एक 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 एक
हे मी फक्त गुगलवर करता की 5 मिनिटात करणार.
1980 मध्ये झाल्यानंतर ऐका, जो 1980 मध्ये लिखाण प्रकाशित होत, सॉरी, प्रकाशित होतं कादंबरी, त्याचं लिखाण 70 मध्ये सुरू केलेलं आहे. 5-10 वर्षे त्याला लागले असतील. पण ज्यावेळेस आम्ही बघा, आता 10-20 वर्षात क्रांती आली, मोबाईल हे ते सगळं, युट्यूब तुम्ही कधीपासून पाहताय? आता 5-10 वर्षापासून. मग आता आम्हाला कळतं, अरे ही काय गोष्ट चालली. आणि आत्ताचा समाज खूप जागृत आहे आणि अटेंटिव्ह आहे, लगेच कळतंय एका क्षणामध्ये. मग आमच्या वडिलांपाशी मोबाईल नव्हते, त्यांनी काय लिहिलं ते गेलं नाही. आमचे आमचे लोक शेतकरी हो, राजे शिर्के घराणे शेतकरी, स्वराजनिष्ठ आणि एक राजे हा लिगल नोटीस आपण देतोय. त्याच्यामुळे आम्हाला आत्ता समजतंय ना, आणि ज्यावेळेपासून समजतंय ते कंटेंट पूर्ण विकिपीडियाला प्रसिद्ध झालेलं आहे.
छावा पिक्चर संपूर्ण
हो, आता बघितला आम्ही. आम्ही नोटीस, अहो, आम्ही रिलीज व्हायच्या आधी नोटीस दिली आहे शासनाला.
शासनाने त्यांच्यावर
अजून नाही दिलं. आम्हाला असं वाटत होतं, आम्हाला असं वाटत होतं.
पब्लिकेशनला पण दिलेली आपण.
सेन्सर बोर्ड सह सगळ्यांना दिलेलं आहे.
रिलीज व्हायच्या आधी 7 दिवस आधी, म्हणजे तुम्ही 7 तारखेला दिली.
हो.
छावा कादंबरी तुम्ही वाचली आहे. तुमचं म्हणणं आहे छावा कादंबरी पूर्ण काल्पनिक आहे. छावा कादंबरी लिहिताना अनेक इतिहासातल्या पुस्तकांचं जवळजवळ 10-12, 19-20 पुस्तकांचा संदर्भ घेऊन ती कादंबरी लिहिली गेलेली आहे.
त्या सगळ्या हा हा
इतिहासात. तर इतिहासामधल्या 18 ते 20 पुस्तकांचा संदर्भ घेऊन छावा कादंबरी ही लिहिली गेली. तुमचं म्हणणं आहे की काल्पनिक आहे. मग ही जी इतिहासातल्या पुस्तकांचा जो रेफरन्स घेतला तो सगळा इतिहास खोटा आहे का?
ऐका, छावा कादंबरी लिहिली कुठल्या आधारावर लिहिली?
पुस्तकांचा
अहो, पुस्तक काय बोलतो, इतिहासाचा ऐतिहासिक पुरावा.
बकरीच्या आधारे बकरीच्या आधारे लिहिली.
पुरावा आहे का काही?
नाही, नाही, बकरीच्या आधारे लिहिली.
अहो, बरं बरं, ठीक आहे मॅडम, ऐका ना.
मी तुमचं नाव लिहिल त्याच्यावरती तर चालेल का?
बरं, शिर्के घराण्याचं नाव घेण्यासाठी कुठला आधार घेतला?
आणि बकर का लिहितात?
शिर्क्याचं
शिवाजी महाराजांना संभाजी महाराजांना पकडलं. एक मिनिट ऐका फक्त.
13 पिढ्यामध्ये, हा.
संभाजीराजे गेल्यानंतर तुमचे नाते कोणते?
चालूच आहे हो, 13 पिढ्यामध्ये.
अहो, आजही राजे भोसले घराण्याचे आज माझे आहे ना, आजही राजे भोसले घराण्याचे सासवडे आणि आजही आजही नातं चालू आहे.
आज सुद्धा.
त्यांच्या पत्नी भोसले घराण्याचे आहेत.
आजही राजे, प्रत्येक राजघराण्याचे आजही संबंध आहेत आमचे.
घराणं भोसले ना, आज शेवटी आमच्या घराण्यात पण वादविवाद होतात ना, त्याच्यामुळे लावायचा कार्यक्रम चालू झालाय.
महत्वाचं काय आहे?
हे यांनी पैसे कमवण्यासाठी नाही मॅडम, पैसे कमवण्यासाठी आमचा वापर केलाय.
ऐका. शेवट सर, माझी सर, सगळ्यात शेवटची ऐका, संशोधन व्हावं. ऐका, थांबा. सर, सर, एक मिनिट, आपण संक्षिप्त घेऊया. एक संक्षिप्त मागणी लास्ट दोन शब्दात मांडतो. उत्तेकरांनी खूप सुंदर चित्रपट केला आहे. आमचा चित्रपटाला विरोध नाहीये, परंतु उत्तेकराने जे काल्पनिक चित्र, काल्पनिक खलनायक निर्माण केलाय, सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली जे आमचा अन्याय केलाय तो थांबावा. राजे शिर्क्यांची बदनामी लवकरात लवकर थांबावी, अन्यथा राजे शिर्के परिवार संपूर्ण आमचे आप्तेष्ट, आमचे नातेवाईक, मालुसरे असू, मोहिते असू, बाकी सगळे ए टू झेड, म्हणजे जेवढे काही आमचे नातेसंबंध असतील सर्व राजघरातले सगळे एकत्र येऊन आम्ही आंदोलनात उभं राहणार आहोत आणि आम्ही न्याय मागणार आहोत. आम्हाला आमचं त्यांना विरोध नाहीये, फक्त आमच्या बदनामीला आमचा विरोध आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद, आभारी.
सर.